सर्वप्रथम सर्व पत्रकारांना माझा सस्नेह जय महाराष्ट्र. गेल्या 8-10 दिवसाचं वातावरण बघितलं तर रोह्या तालुक्यातलं वातावरण कुठंतरी चिघळत चाललंय असं दिसतंय. वास्तविकता पत्रकार परिषदा ह्या किती असाव्या लागतात आणि किती पत्रकार परिषदा घ्याव्या लागतात ह्याच्यावरती काही एक पत्रकारितेचा एक काहीतरी अभ्यास असावा लागतो. ही माझी पत्रकार परिषद ही जो प्रमुख विषय रायगड जिल्ह्यात चालू आहे त्याबाबतची नाही आहे, हे सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंना सांगतो. कारण पहिली पत्रकार परिषद आपण बघितलीत, जी रोह्यामध्ये झालेली पत्रकार परिषद आहे, जी रोह्यातली पत्रकार परिषद मी बोललो तर फार मोठा शब्द त्यांना झोंबला आहे की बगल बच्चांनी घेतली, असं ते काही कालच्या पत्रकार परिषदेवर आलंय. आता त्यांनी घेतलेली पत्रकार परिषद आणि त्याच्यानंतर माझा झालेला रिप्लाय, बरोबर आहे, याच्यातच पत्रकार परिषद थांबायला पाहिजे होतं असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण तुम्ही पहिल्यांदा विषय आणलात, आम्ही त्याला उत्तर दिला, आता तुम्ही थांबायला पाहिजे. मग तुम्हाला जे बोलायचं होतं ते आधीच बोलायला पाहिजे होतं, असं माझं या पत्रकार परिषदेतलं पहिल्यांदा मत आहे. आता पत्रकार परिषद तिसरी घेतली, तिसरी पत्रकार परिषदेवरती काय, तर मनोज कुमार शिंदे, काय पत्रकार परिषदेचं हेडलाईन काय, मनोज कुमार शिंदे. आता यातलं मी बोलले तर या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना बरंच काय काय लागतात सोबत, मला काय लागत नाही. अकेला शिवसेनेचा वाघ हा कायम डरकाळी फोडत राहतो आणि डरकाळ्या देत असतो. तर मग असं कोणाला घेऊन सोबत बसून आम्हाला पत्रकार परिषद करायची गरज नाही आहे. तीही पत्रकार परिषद एकट्याचीच होती आणि आत्ताही माझी एकट्याचीच पत्रकार परिषद आहे. ज्या पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं की माझे मित्र माजी नगराध्यक्ष संतोषजी पोटफोडे होते, संयमी नेते आहेत, काय संयमी नेते, अभ्यासू नेते, त्यांनी अभ्यासपूर्वक पत्रकार परिषद घेतली. त्याचबरोबर मी दुसरेही नेते ओळखेन की महेश कोलटकर यांनी देखील संयमीपणे पत्रकार परिषद घेण्याचं काम केला. कारण कुठंतरी त्यांनी आता असं दिसलं त्यांना की वैचारिक पातळी व्यवस्थितरित्या शहरामध्ये चालायला पाहिजे किंवा राजकारणात चालायला पाहिजे, असं त्या दोन नेत्यांचं प्रमुख वक्तव्यावरनं मला दिसलं. परंतु तिसऱ्यांनी जे काय वक्तव्य केलंय, आता मी नाव घेणार आहे कारण मागच्या परिषदेत मी कोणाचंही नाव घेतलेलं नव्हतं. आता तिसरं जे आहे ते माझं उदारीतलं गिराईक आहे. काय उदारीचं गिराईक आहे माझं, ते जाणून बुजून बोलतोय, उदारीचं गिराईक, त्याच्यावरती सविस्तर उत्तर येईल किंवा त्याबाबत मी बोलेन.
आता फक्त एकच की संतोष पोटफोडे साहेबांनी सांगितलं की आम्ही 6,000नी येऊ निश्चित. मागच्या वेळेला आपण 6 मतांनी आलात, आता तुम्ही 6,000नी याल. नाही, मी बोलतोय 10,000नी याल. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्हाला शुभेच्छा आहेत. 10,000नी यावं असं माझं प्रामाणिक मत आहे. समजलं? आता दुसरा एक मुद्दा पोटफोडे साहेबांनी मांडला की वाल्मिक कराड, आमच्याकडं वाल्याचा वाल्मिकी केला जातो. साहेब, हा मुद्दा आमचा नव्हता, हा मुद्दा तुमच्या, नाव घेत नाही इथे, चला जाऊ दे, सोडून देऊ बाजूला. तुमच्या पक्षाकडनं मांडलेला मुद्दा होता आणि तो आमच्या नेत्याला उद्देशून होता, म्हणून मी त्याला स्पष्ट उत्तर दिला की जो मूळचा वाल्मिक कराड आहे हा कुठल्या पक्षातला आहे. माझं प्रामाणिक उत्तर होतं की मूळचा वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच वाल्मिक कराड होते, असं माझं स्पष्ट त्याला उत्तर आहे. मी म्हटलं नाही, तुम्ही विचारलेला पत्रकारांनी विचारलेला प्रश्न होता, त्याला दिलेला उत्तर होता. तुर्तास पोटफोडे साहेबांनी सुज्ञपणे, सुशोभितपणे किंवा एक सुंदर असं चांगल्या प्रकारे त्यांचं त्यांनी वक्तव्य व्यक्त केलं हे निश्चित. माझी पत्रकार परिषद होत असताना मी कोणाचंही नाव घेतलं नाही. बऱ्याच तुम्ही लोकांनी विचारलं, कारण पत्रकारितेचं काहीतरी मूल्यमापन असतं, पत्रकारितेचा एक आराखडा असतो, पत्रकारितेमध्ये कसं बोलावं, कोणाला बोलावं आणि कधी बोलावं हे त्याला तारतम्य असावं लागतं. तत पप करून चालत नसतं. काय ह्याच्यात नाही त्याच्यात, त्याच्यात नाही ह्याच्यात, असं बोलून चालत नसतं. त्यासाठी तारतम्य लागतं, त्यासाठी आपल्याला स्वच्छ बोलता यावं लागतं. नाहीतर मग बोलतात तटकरे बोलून दाखवा. आपल्याला पहिल्यांदा शब्द सांगतोय, प्रत्येक जणांनी त्याला सांगितलेलं आहे की तुम्ही पहिल्यांदा पहिल्यांदा तटकरे हा शब्द बोलून दाखवा. ते तुम्हाला बोलायला जमत नाही, त्याचा अभ्यास करा. तटकरे म्हणजे काय आणि तटकरेंबाबत काय बोलायचं आहे. उदारीतला गिराईक, माझाच उदारीतला गिराईक. ह्याच्या पुढं अजून जातोय की आता काय झालं, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. काय झालंय राष्ट्रवादीमध्ये, लग्न राष्ट्रवादीचं. राष्ट्रवादी एवढे मोठे कार्यकर्ते शहरातले आहेत, सगळे तयारीत आहेत, सगळे शांत आहेत, हाच एकटा दिवाना झालाय. म्हणजे काय, उठसूट आणि मलाच राष्ट्रवादी म्हण अशी परिस्थिती याची झालेली आहे. का? कारण ह्या सगळ्या जर बघितला तर बाकीचे कोण कार्यकर्ते नाही आहेत का? बाकीचं राष्ट्रवादी कोण नाही? हाच राष्ट्रवादी आता आल्यामुळे झाला राष्ट्रवादी. आता याचा इतिहास त्यांनी सांगितलं की 8 वर्षाचा इतिहास याचा सांगतो. हा कृतज्ञ काय सांगतोय, कृतज्ञ झालेला म्हणजे जो कोणाचाच होऊ शकलेला नाही असा समीर शेडगे. सगळ्यांनी जग जाहीर माहीत आहे. आता जे फिरतायत ना त्याच्यात 8 वर्षापूर्वी त्याच्याबरोबर फिरत नव्हते. 8 वर्षापूर्वीचा इलेक्शन त्यांनी आठवावा, आता इथून सुरुवात करतोय, काय सांगतोय, आठवावा. ज्या काळात समीर शेडगे बरोबर कोणाची बोलायची हिंमत नव्हती त्या काळात मनोज शिंदे समीर शेडगे बरोबर होता. एक, ज्या काळात तुमचा निवडणुकीचा निकाल लागला त्या वेळेला हजारोची पब्लिकमध्ये होते, हजारोची पब्लिक होते, त्या पब्लिकमध्ये समीर शेडगे बरोबर जाणारा एकमेव व्यक्ती असेल तो मनोज कुमार शिंदे होता. त्या निवडणुकीच्या काळात तुमच्या मीटिंगच्या स्टेजवरती कोणाची यायची हिंमत नव्हती. काय नगरपालिकेच्या प्रचारात त्यावेळेला मनोज शिंदे तुमच्या जाऊन स्टेजवरती बसलेला मनोज कुमार शिंदे आहे. म्हणजे इथं काय कोण नव्हता त्यावेळेला मनोज कुमार शिंदे तुमच्यात होता. आता दुसरीही आठवण देतो बघा, तुम्ही पडलेत 6 मतांनी. का पाडले? लोकांनी मुद्दाम पाडले, कारण तुम्ही कृतज्ञ होतात. तर लोकांसाठी तुम्ही काय केला नाहीत म्हणून देवाने तुम्हाला बरोबर 6 मतांनी पाडला होता की फार हळवळलं तुम्हाला. काय की ज्या वेळेला तुम्ही पडलात लोकांपासून तुम्ही तुटलेत आणि मुंबईला गेलेत, ट्रेनमधनं पडलेत, तुमच्या तोंडाला लागलं होतं, बघायला येणारा मनोज कुमार शिंदे होता. आणि तेव्हा तुमचे मेवणे, मी आणि नितीन परब ह्या तिघांनी ठरवला की हा माणूस माणसातला माणूस आहे, ह्याला कुठल्या तरी पक्षाकडे जॉईन करावा लागेल, तेव्हा तो माणसात राहू शकतो. म्हणून तुमच्यासाठी आम्ही किती नेत्यांची दारं फिरलोय हे अजून सांगत नाही, हे थांबवतोय. त्याचबरोबर तुम्ही आता बोलात की या शिवसेनेत माझ्या मार्गदर्शनाखाली यांनी काम केलंय. 2008 साली शिवसेनेचा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे होता हो. तुम्ही ते मला शिकवू नका कोणाच्या मार्गदर्शन, आता तुम्हाला शिकवतो. तुम्ही वयाने मोठा असाल जरूर आहात, माझ्यापेक्षा वयाने मोठे, म्हणून तुम्हाला तालुका प्रमुख बनवण्यासाठी आणि तुम्हाला गीते साहेबांकडे नेण्यासाठी पुढारपण करणारा हा मनोज शिंदे होता.
तालुका प्रमुख मी आणि राजन वेलकर या दोघांच्या सांगण्यावरून आपल्याला दिलेला आहे. एवढंच. या तालुका प्रमुखच्या काळात तुम्ही काय केलं? तो तालुका प्रमुख म्हणून किती वाढवली तो शिवसेना? 8 वर्षात संपवली शिवसेना. शिवसेनेचे आमचे प्रमुख जे शिलेदार होते, बुवा साळवी असेल, हा जन्मापासूनचा आमचा माणूस शिवसैनिक, आमच्या समीक्षा बामणे असतील, यांची तुम्ही सुपारीच घेतलेली होती जशी काय राष्ट्रवादीत घेऊन जायची, आणि म्हणून त्यांना तुम्ही शिवसेनेत येऊन सुपारी घेऊन त्यांना तुम्ही शिवसेनेतनं राष्ट्रवादीत नेलेत. बुवा कधी जाणार नव्हते राष्ट्रवादीत, जुने कट्टर होते. बरं ठीक आहे, तीही सुपारी घेतली तुम्ही, तेही काम केलं. आता तुम्ही बोलताय की हे सगळं तुमचा फार देवावरती विश्वास, तुम्ही लोकांना दाखवता भक्तिवान मी. खंडोबाच्या स्मरण, खंडोबाला स्मरून सांगा की आपण 2 शब्दा घेतलेल्यात की मरेन पण तटकरेंकडे जाणार नाही, एक. दुसरं, या नगरपालिकेची पायरी मी निवडून आल्याशिवाय चढणार नाही, दोन. बाकीचं सांगत नाही. खंडोबाला स्मरून सांगा की या दोन्ही शब्दा तुम्ही पूर्ण केल्यात की देवालावरती शब्द मोडल्यात, हेही सांगा. आता इथपर्यंत या सगळ्या गोष्टीचा निश्चितप्रमाणे आपण उहापोह केलाय. आता ज्या गोष्टीवरती मला यायचं आहे ती गोष्ट फार महत्वाची आहे. एक गोष्ट राहिली, शॉर्टकट सांगतोय की आता जे ज्यांच्या घेतला पण मला नोटरी काही दिली नाही असा समीर शेडगे, मी त्यासाठी काय काय केलंय म्हणून काय बोललो, उदारीचा गिराईक, उदारी भरपूर आहे. काय उदारी भरपूर आहे. आता एवढं सगळं करत असताना कालचं तो सांगितलं पत्रकार परिषद घेत असताना काय बोलावं लागतं, काय करावं लागतं हे देखील त्यांनी ठरवावं लागतं. त्या पत्रकार परिषदेला एक वाक्य आहे की या भगिनीवरती गुन्हा दाखल झाला आहे. समीर शेडगे जरा आपलं अभ्यास करा आणि मग बोला. या भगिनीवरती नाही झालाय, भगिनीनी केलाय. काय त्या भगिनीनी गुन्हा दाखल केलाय दुसऱ्यावरती, असं झालेलं आहे. जरा अभ्यास करा आणि मग बोला. म्हणून सांगितलं पत्रकार परिषद घेताना त त प प करून चालत नाही, आपल्याला स्पष्ट बोलावं लागतं. आता या सगळ्या गोष्टीत ना काल माझी एक त्यांनी सांगितलं की सेटिंग करण्याचा प्रयत्न केला, सेटिंग, आणि माझ्या 25 वर्षाच्या कारकिर्दीला एक डाग लावण्याचा प्रयत्न केला समीर शेडगेने, आणि याचा बदला मी आबरू नुकसानीची नोटीस त्यांना पाठवणार.
कारण त्याच पत्रकार परिषदेत त्यांनी कुठला तरी एक भाऊला उभा केला होता, मला माहीत नाही कोण नातेवाईक आहे तो, आणि त्या नातेवाईकांनी स्पष्ट सांगितलं आतमध्ये काय झालं मला माहिती नाही, त्यांनी सेटिंग झाली नाही हेही मान्य केलं. मग काय बोलायचं कोणावरती हे समीर शेडगेला समजलं नाही, त्याचा त्याला पूर्णपणे जाब निश्चित द्यावाच लागेल. कारण हा वकील 25 वर्ष प्रॅक्टिस केलेला वकील आहे, असा तयार झालेला नाही आहे. तुम्ही सेटिंग करून आणि मी समजलं, मी माझ्या मेहनतीने तयार झालेला आहे. तुम्ही शिवसेनेत येऊन काय काय केलेत, कॉन्ट्रॅक्टमध्ये किती पैसे घेतलेत, नोकरी लावताना किती पैसे घेतलेत, सगळं माझ्याकडं आहे, ते आम्हाला सांगायला नको आहे. एक त्यांनी मुद्दा मांडलेला होता, सगळ्यांच्या वतीनं मी निश्चित सांगेन की सुनील तटकरे साहेबांवरती माझी बोलण्याची निश्चितच उंची नाही, मी तेवढा परिपक्व आहे. काय, मी तेवढा निश्चित परिपक्व आहे. परंतु ज्या वेळेला तुम्ही आमच्या तिन्ही आमदारांवरती, माझ्या दैवतांवरती बोलताय, त्यावेळेला तुम्ही तुमची तरी उंची होती का माझ्या आमदारांवरती बोलण्याची? याचा देखील अभ्यास करायला पाहिजे होतात. उगाचच मनोज कुमार शिंदे बोलत नाही. मनोज कुमार शिंदे म्हणजे मी सांगितलं तुम्हाला की माझा दैवत भरत शेठ गोगावले आहेत. भरत शेठ काय सांगतायत की आम्ही कोणाला पाय लावत नाही, आमचा चुकून पाय लागला तर आम्ही नमस्कार करतो, पण आम्हाला जर पाय लावण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही त्याला सोडत नसतो. आणि हीच परिस्थिती तुमच्यावरती आली. आता समीर शेडगे बोलतायत तालुका प्रमुख गद्दार. अहो गद्दारी तुम्ही केलीत, मी नाही केली गद्दारी. कारण त्या शिवसेनेमध्ये मी कुठेही पदावरती नव्हतो, तुम्ही तालुका प्रमुख होतात, त्यामुळे मी कोणतंही पद घेतलेलं नव्हतं आणि मी पदाधिकारी नव्हतो. याची पूर्णपणे अभ्यास करा. तुम्ही ज्या पदावरती असताना तुम्ही काय काय वचनं दिलीत, या 8 वर्षात किती पक्ष वाढवलात, किती पक्षाचं नुकसान केलात, याचा लेखाजोखा माझ्याकडे आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही बोलताय ना मी निष्ठावान तालुका प्रमुख, मी तुम्हाला चॅलेंज देतो. मी एका वाडीचं नाव सांगतो, ती वाडी कुठं आहे ती दाखवावी आणि प्रत्येक तालुक्याच्या वेशीपर्यंत तुम्हाला कोण ओळखतं हे मला दाखवावं. नाहीतर हा मनोज कुमार शिंदे चॅलेंज दाखवतो, प्रत्येक गावात गेल्यानंतर 10 माणसं उभं करण्याची हिंमत या मनोज कुमार शिंदेमध्ये आहे. तुम्ही तालुका प्रमुख झालात आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी केल्यात त्या आत्ता बोलत नाही, त्या मी वेळ आल्यानंतर बोलेन. परंतु महत्त्वाच्या दोन गोष्टी निश्चित बोलायच्या आहेत, कारण या गद्दारीमध्ये खुद्दार पण असतात.
आणि मनोज कुमार शिंदे हा खुद्दार आहे, गद्दार नाही. हा मूळचा शिवसैनिक आहे, कडवट आहे आणि कडवट असून कट्टर आहे. तुम्ही कशी गद्दारी केलीत या मनोज कुमार शिंदेशी हे आता उघड सांगणं गरजेचं आहे. आणि उघड सांगताना या कथनाशी ज्या तुम्ही पद घेतले तेव्हा घेतलेली शपथ आणि तेव्हा घेतलेलं काम कशा पद्धतीने करायचं हे तुम्ही नितीन परबांच्या केबिनमध्ये काय सांगितलं ह्याचा आठवण करून तुम्हाला फक्त देतोय. तुम्ही अनेक कॉन्ट्रॅक्ट घेतलेत शिवसेनेकडनं स्वार्थासाठी, म्हणून काय स्वार्थी समीर शेडगे स्वार्थासाठी काय पण करेल. आता पण स्वार्थासाठीच, कारण या समीर शेडगेला समजलेलं आता की उबाठा संपत आले, आता आपल्याला शिंदे शिवसेनेत जायचं आहे, म्हणून आमच्या आमदारांच्या पार उंबरे झिजवले, पार उंबरे झिजवले. काय उंबरे झिजवून मीटिंग कुठे कुठे केल्या, कोणाकोणाला मध्यस्थी टाकली. परंतु माझे तिन्ही दैवत, मी तुम्हाला सांगितलं की माझे तिन्ही दैवत माझ्या पाठीमागे खंबीर उभे राहिले. त्यांनी सांगितलं की मनोज कुमार शिंदेचं तालुका पद घेण्याची तुमची लायकी नाही. मनोज कुमार शिंदेनी केलेलं काम हे जर बघाल हे तुम्हाला कधी जमणार नाही. त्यामुळे त्यांनाच त्याहीच तुम्हाला सांगितलं की जा, आता तुला दुसरा पर्याय नाही, राष्ट्रवादीत गेल्याशिवाय तुला पर्याय नाही. त्याही सांगितलं म्हणून तुम्ही राष्ट्रवादीत स्वार्थासाठी गेलेत. आता तुम्ही सांगता मी मोठा सच्चा सैनिक. अहो, ज्या गीते साहेबांच्या इलेक्शनला तुम्ही कुठं होतात, गीते साहेबांचं कुठं काम केलं, त्या आघाडीचं अनिल नवगणेंचं काम कुठं केलं हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं तुम्ही काय करताय हे असं लपून राहत नाही. एक महत्त्वाचा मुद्दा अजून एक त्यांच्याबाबत निश्चित सांगायचा आहे की तो सांगतो आम्ही काय त्यांनी सांगितलं काल की आम्ही सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतो. अरे तुझं सुखदुःख फक्त शहरापुरतं, तालुका म्हणजे तालुका प्रमुख होता का एका आळीचा प्रमुख होता, हे काय जग जाहीर असे शिवसैनिक सगळेच बोलतात. तालुका प्रमुखाला सुखदुःख अख्ख्या खाडीपाड्यात, आदिवासी वाड्यात, समजलं, आदिवासी वाड्यात, खेड्यापाड्यात, धनगर वाड्यात जाऊन करावं लागतं. आणि ते मनोज कुमार शिंदे हे सक्षमपणे पेलवतात, काय सक्षमपणे तयार आहेत. त्यामुळं आम्हाला शिकवू नका सुख दुःख. तुम्हाला फक्त मी तेच सांगितलं की तुम्हाला फक्त आता ह्या राष्ट्रवादीमध्ये बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, असे आपल्याला फक्त दिवाना होऊन फिरायचं आहे, कारण मीच करतोय, मीच करतोय, मला काय पाहिजे. दुसरंही ते बोलले की नगराध्यक्षपद आणि नगरसेवक ही जनता ठरवणार. अहो, तुम्हाला माहिती आहे समीर शेठ, नगराध्यक्ष आणि नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरेच ठरवतात, सॉरी, सुनील तटकरे साहेब ठरवतात. काय? सुनील तटकरे साहेब ठरवतात. याचा अनुभव तुम्हाला आलेला आहे. मागच्या वेळेला रडत आपण घरी गेलात नकार दिल्यानंतर. जनता नाही ठरवत, तटकरे साहेबच ठरवतात. त्यामुळे तुम्ही जे बोलता ना की जनता ठरवते, हे असं काही नाही होत. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला अजून बरंच काय शिकायचं आहे. म्हणून सांगितलं काय, तुम्हाला अजून बरंच काय शिकायचं आहे. आणि म्हणून की तुम्ही राष्ट्रवादीत गेलेत, पण तुम्ही परिपक्व नेते झाले नाहीत. राजकारणात परिपक्वता नेत्यामध्ये येणं गरजेचं असतं, तर त्याला राजकारणाचा गुण समजतो. काय, राजकारणामध्ये परिपक्वता यावी लागते आणि तेव्हाच त्या राजकारणात टिकू शकते. आता तुम्ही बरंच काय बोललात की वरती शिंदे साहेब एक आहेत. अहो, निश्चितच महायुतीचं सरकार आहे, आम्ही त्या सरकारच्या घटक आहोत. तुम्ही नव्हतात, तुम्ही आता आलात, तुम्ही विरोधात होतात. महायुती सरकार आमचं आहे, तुमचं नाही. महायुतीच्या सरकारमध्ये तुम्ही आता जरी साहेबांबरोबर बसलेत तरी मदत साहेबांबरोबर नव्हती, तुम्ही उघडपणे दुसरीकडे होतात. राष्ट्रवादीत येऊन आपल्याला एक महिना झालाय, त्यामुळे राष्ट्रवादी, शिवसेना आणि BJP ही महायुती आहे. या महायुतीत तुम्ही आलेत, हे परत आठवून तुम्हाला सांगतो. मी सांगितलं तुम्हाला की एक महत्त्वाचा मुद्दा राहिला आहे की नगर अध्यक्ष होते, आता त्यांनी माझ्या प्रोफेशनवरती येण्याचं काम केलं, कारण माझी प्रोफेशन ही गेले 25 वर्षाची प्रोफेशन आहे. आता मी त्यांना एक स्पष्टपणे सांगतोय की तुम्ही खोट्या केसेस दाखल करून बिल्डरकडनं पैसे उकळण्याचं काम केलं होतं, करण्याचा प्रयत्न केला होता. केस दाखल केली मीच, माझ्याच वकिलांकडनं दाखल केले, नाव सांगत नाही, वेळेत सांगेन. आणि त्या बिल्डरकडे मागणी करण्याची प्रपोजल तुम्ही मला देत होतात. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की ते मला जमणार नाही, मी फक्त वकिलीचा धंदा करतो. हे तुम्ही आठवून घ्या. तुम्हाला त्याच्यात 2 गाळे पाहिजे होते. कुठले गाळे पाहिजे होते हे माझ्याकडे क्लिप आहे, तुम्हाला नंतर दाखवेन. कुठली मोरी उंच झाले, कुठला गटार उंच झाला, आठवून ठेवा. त्यामुळे तेही मला माहिती आहे. अजून बरंच काही बोलायचं आहे.
आणि बोलायसाठी माझ्याकडे बरंच काही आहे. मी तुम्हाला सांगितलं की गद्दार, ज्या आमदारांनी, ज्या माझ्या दैवतांनी तुम्हाला ह्या MIDCमध्ये कॉन्ट्रॅक्ट मिळवून दिले, या दैवतांच्या जीवावरती तुम्ही तुमचा स्वतःचा कुटुंब चालवता असं माझं म्हणणं आहे. आणि त्या दैवतांवरती बोलताना तुमची जीभ कशी अडकली नाही हो? ज्या महेंद्र दळवी आणि भरतशेठ गोगावले यांच्यावरती जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा तुमची जीभ नाही अडकत, कारण त्यांनी आपल्याला जे काय दिलंय याची तरी जरा आठवण पाहिजे. म्हणून मी सांगितलं की समीर शेडगे हे स्वार्थी, कृतज्ञ कधीच होऊ शकणार नाही कोणाचे, फसवे आणि खोटारडे नेते आहेत. नेते नाहीच, नेते कुठं बोलता येईल त्याला? नेते बोलताच येणार नाही, कारण नेता हा शहरापलीकडचा असतो. शहराच्या बाहेर जाऊन ज्याचं नाव झालं असं तो असतो. फक्त शहरात राहून, आळीत राहून नेतेगिरी नाही करता येत. नेत्यासाठी उंच भरारी असायला लागते, उंच विचार असायला लागतात. तसे विचार आपल्याकडे नाही आहेत. यापुढं मी तुम्हाला जाणून बुजून सांगायला एक अत्यंत, कारण ज्या मुद्द्यावरती त्यांनी माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे की त्या उसर येथील झालेली घटना, उसर येथील झालेली घटना की त्याच्यामध्ये मी सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला असा त्यांनी माझ्यावरती बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे. मी सांगू इच्छितो सर्व पत्रकार बंधूंना, वकिली हा माझा 25 वर्षाचा पेशा आहे आणि समाजकारणाचे धडे मी माझे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं घेतलेले आहेत. मी 80% समाजकारण करणारा आणि 20% राजकारण करणारा नेता आहे. मी या आठवड्यात रोह्यात चार केसेस घडल्या. काय, या आठवड्यात रोह्यात चार केसेस घडल्या, चारही केसेसचं वकीलपत्र माझ्याकडे आलंय. म्हणजे मी वकील कशा पद्धतीचा आहे हे तुम्हाला निश्चित माहिती आहे. आणि या चारही गुन्ह्यामध्ये मला साम्य दिसलं की चारही गुन्हे हे फेसबुक, इंस्टाग्राम याच्या माध्यमातून झालेले आहेत. हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी लगेचच पोलीस स्टेशनला तात्काळ धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर मी तिथल्या पोलीस निरीक्षक पाटील साहेबांना सांगितलं की आपल्याला याबाबत कुठंतरी गावागावात प्रबोधन करावं लागेल की मोबाईल देताना मुलांना, मुलींना त्याचं व्हॉट्सअप आणि फेसबुक हे वापर कसं करायला पाहिजे, याबाबत प्रबोधन देण्यासाठी मी भेट घेण्यासाठी गेलो होतो. आणि त्याचा